हे गाईज, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि हे पहा, तुम्हाला काय सांगू आता, मी इत-, इतका बरडा खाल्लाय परवाच्या दिवशीच. आणि परवाच्या दिवसापासून मी परेशान होती, म्हणजे माझं डोकं पण चालत नव्हतं. बघा, हा माझ्या मुलाचा शर्ट आहे आणि ही त्याची बटणं. तर काय झालं, कपडे धुताना ही एक बटन कुठं ब्रश लागला म्हणून पडलं का कसं काय पडलं मलाच कळालं नाही. आणि माझा मुलगा काय मला म्हणतोय, मम्मी तू त्याला घासूनच काढला असेल, माझं बटन कुठे सापडून दे मला. आणि ह्या शर्टाचं बटन बघा कशी, म्हणजे वेगळेच बटन होते. आणि मी पण म्हटलं बाई माझ्याकडूनच बटन पडलं कुठेतरी, लेकराचा शर्ट खराब झाला. म्हणजे हा म्हणत होता शर्टाची माझ्या आता तू वाट लावली, एक बटन नाही आहे त्याच्यासारखं. तर मी म्हटलं काय फरक पडतोय ना, बटन गायब झालं तर तसंच घालायचं. तर म्हणत होता मधलंच बटन गायब झाले, तसं नाही घालता येणार आता, ते शर्ट मला फेकूनच द्यावं लागेल. तर मी म्हटलं जाऊ दे मग. तर मला म्हटलं जा, जिथं कपडे वाळत घातले तिथं जाऊन बघ, तिथं खाली पडले का. आणि मी पण म्हटलं बाई पोराच्या शर्टाची वाट लागणार आता. मग गेले तिथं जाऊन बघितलं, बटन काय भेटलं नाही. जिथं मी कपडे धुले तिथं जाऊन बघितलं, आजूबाजूला जर पिताना जर पडलंय का बटन, पण तिथं पण पडलं नाही. दोन दिवस झाले, मी म्हटलं जाऊ दे फेकून दे, दुसरं घेऊ आपण शर्ट, आता नाही भेटत तर काय करणार ना, उगाच डोकं नको खाऊ. आणि त्याचा शर्ट खराब झालं याचं त्याला दुःख, आणि मी त्याचं बटन हरवलं त्याचं मला दुःख. म्हणजे मी जेव्हा कपडे धुतले तेव्हा ते बटन होतं का नव्हतं क पहिलेच पडले. मी म्हणले माझं पोरगं मलाच बोलते ना असं उगाच, तर मलाच माहीत नव्हतं मी त्याचे प सगळे बटणं पाहिले का नाही शर्टाचे. आणि मला म्हटलं मम्मी तू ब्रश लावून घासून घेतला असेल शर्टाला आणि मग ते बटन पडलं. तर खरंच त्याच दिवशी बटन पडलं होतं आणि मला तेच बटन आज सापडले. हे बटन आहे बघा, हे आणि हे सेम आहे. तर तेच बटन मला आज सापडले. आणि आता तर तो घरात नाही आहे त्याला सांगायला. तर मी आता हे बटन लावते. आणि त्याचं असं असतं, त्याचे कपडे म्हणतो एवढे भारी मम्मी माझे कपडे, त्याला ब्रश लावायचं नाही, ब्रशने घासायचं नाही, हाताने धुवायचे, जास्त साबण पण लावायचं नाही. म्हणजे असं कुठं असतंय का आपल्याला? तर ब्रशशिवाय कपडेच निघत नाही, घासल्याशिवाय आपल्याला असं वाटतच नाही ना धुतलेत बाबा, घासले नाही कपडे. तर तर ही ही पा ही पॅन्ट आहे त्याची, आठशे का नऊशेची पॅन्ट घेऊन आलाय. आणि म्हटलंय का हिला मम्मी ब्रश लावून धुवू नको, म्हणजे ब्रशने हिला धुवायचंच नाही जेव्हापासून आणले, नाही तर असे गोळे गोळे होतात. तर जेव्हा आपण लहान होतो, म्हणजे मी लहान होती तेव्हा असं काही नव्हतं बाबा, पण बघा आता किती हे आलंय. तर म्हटलं ह्या पॅन्टला ब्रश लावून धुवू नको तू अजिबात, तसंच धु, जास्त साबण पण लावू नको, म्हणजे फक्त असे पाण्यातून काढायची वरती.
तर आत्ताच्या पोरांचे नखरे बघा किती आहे. आमच्या घरी आज आणले पनीर आणि आम्ही बनवणार आहे आज पनीर. तर हे पनीर आणले आणि हा त्याचा सुहाना पनीर टिक्का मसाला मिक्स आणला आहे. आणि हे पहा इकडं काय आणलं, कोथिंबीर आणली, मोळा आणला, मटर आणि लसूण. आणि हे ग्रेव्हीसाठी आहे. डायरेक्ट हे शिजवून घेतले म्हणजे लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कांदा. तर जर तुम्ही असं असं करून जर ग्रेव्ही करत असाल ना, तर एकदम चविष्ट ग्रेव्ही होते.
भी नहीं दी हमारी, इसलिए हमने मैडम जी के जूते साफ कर दिए। अब हमें सौ रुपये मिल गए ना भैया जी। अब हम दाल चावल बना के खा के चुप सो जाएंगे, कल फिर देखेंगे।
लेके आता हूँ।
हां.
कल लेके आता.
आज पाहिजे आणि उद्या लेके आता है.
आज का एक लेता है. कितने दिन हो गए?
बेसन पीठ नहीं, उस दिन वो मौसी मेरे को बोल रही थी, लेके जाती है क्या?
कौन सी मौसी? है क्या उसको?
सब सफेद सेठ वाले के पास बहुत आलू का पत्ता है.
कल लेके.
बस का?
वो दे देना.
हाँ.
और दे देना, बस क्या है?
हम्म. आता और लगी तो और ले लो, इधर से ना.
बस.